विधानसभेला सुधाकर घारे राष्ट्रवादीचे उमेदवार, आमदारांची उमेदवारी कापली जाईल, प्रदेश सरचिटणीस भरत भगत यांचा दावा. कर्जत विधानसभा मतदारसंघातून सुधाकर घारे हेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार असतील असा दावा राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस भरत भगत यांनी केला आहे. घारे यांची उमेदवारी खेचून आणू असा विश्वास व्यक्त करताना विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचे तिकीट यावेळी कापले जाईल असा दावा भरत भगत यांनी केला आहे. कर्जत येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयात रविवारी झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस भरत भगत यांनी जोरदार फटकेबाजी केली. राष्ट्रवादी पक्ष थांबणार नाही, कोणत्याही प्रकारच्या वावड्यांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन भगत यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले. मतदारसंघ टँकरमुक्त करण्यासाठी सुधाकर घारे यांना आमदार करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. पाच वेळा खासदार असलेल्या भावना गवळी यांची उमेदवारी कापण्यात आली. कर्जत मतदारसंघातही आमदार महेंद्र थोरवे यांची उमेदवारी कापली जाईल आणि कर्जत विधानसभा मतदारसंघातून सुधाकर घारे हेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार असतील असा दावा राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस भरत भगत यांनी केला आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले दोन हजार चोवीसचे आमदार, आता अशी सुरुवात करायची, दोन हजार चोवीसचे आमदार आणि सगळे त्यांना आमदार करण्यासाठी सज्ज असलेली सगळी ही ही फौज आणि ही सगळी फौज. काय विकास नामा काय छापू आणि कुठला नामा काय गाव आणि कुणी काय गाव आणि कुणी काय ढो, आपल्याला काय घेणं देणं नाही. मला त्यांना सांगायला पाहिजे की उद्याच्या कालखंडामध्ये आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे, महायुतीचे तिकीट आम्ही खेचून आणणार, खेचून आणणार. आमचा तटकरे साहेब, अजितदादा हे त्या ठिकाणी प्रयत्न करतील, आम्हाला खात्री आहे. का आम्ही अनुभवलं ना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भावना गवळीच्या सारखी पाच वेळा खासदार झालेली महिलेचं तिकीट कापलंय ना, कशावरून या ठिकाणच्या विद्यमान आमदाराचं तिकीट कापलं जाणार? त्यामुळे महायुतीचं तिकीट आणण्याचा आमचा नव्याण्णव टक्के प्रयत्न आहे आणि शंभर टक्के आमदार करण्यासाठी ते तिकीट न भेटले तर आमच्या स्वतःच्या ताकदीवर आम्ही सुधारवला आमदार करणार. त्यामुळे तुम्ही आता ते पत्रकार ते काय कुठल्या पद्धतीने लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करते, लोकांच्या मध्ये संभ्रम होणार नाही, कोणाचा विश्वासही त्याच्यावर राहणार नाही. आम्ही गावामध्ये शेवटच्या टोकावर आता चाललोय, शेवटच्या टोकावरचा कार्यकर्ता अजितदादांच्या बरोबर जोडण्याचं काम आम्ही करतोय, पक्षाचं काम रात्रंदिवस करतोय.
आणि मला वाटतं ते काय पत्रकार आहेत त्यांची सूत्रांच्या पेक्षा त्या पत्रकारांना सांगायचे आमची सूत्र एकामेकामध्ये अशी बंदिस्त झालेली आहेत की त्याचा थांगपत्ताही तुम्हाला कधी आयुष्यामध्ये लागणार नाही. त्यामुळे तुमची सूत्र तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत किंवा तुमची सूत्र नक्की कोण हा संशोधनाचा विषय. मला जो सुद्धा भाऊ शंका यायला लागले की ही सूत्र राजकीय पक्षाचा कोणतरी पुढारी काय घाबरलेला किंवा उद्या आता यांची फार मोठी तयारी या सूत्राकडून चाललं असेल, चालू असो, आपल्याला त्याच्या काय देणं घेणं नाही.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, भूषण पाटील, कुमार दिसले, स्वप्नील पालकर, रंजना धुळे, दिलीप पाटील, चंद्रकांत देशमुख, उल्हास देशमुख आणि बाबू पोटे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.